श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घराच्या खिडकीत कावळा ओरडला की असं म्हटलं जातं की पाहुणे येतात. त्याचप्रमाणे अनेक घरातील एक सदस्य ज्याची सगळ्यांना खास करून महिलांना जास्त भीती वाटते. आलं का लक्षात तुमच्या? अहो, तुमच्या घरातील पाल. हो, जी पाल आपल्याला विविध रूपाने आपल्या भविष्याबद्दलचे संकेत देत असते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरात दिसणारी पाल आपल्याला कोणकोणते शुभ आणि अशुभ संकेत देत असते याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या अंगावर ही जर पाल पडली तर आपल्याला नक्की कोणकोणते शुभ की अशुभ संकेत मिळतात याविषयीची अगदी थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या आजूबाजूला दररोज चित्रविचित्र घटना या घडत असतात आणि या घटनांमधून आपल्याला बरे वाईट असे काही संकेत देखील मिळत असतात. परंतु या संकेतांकडे आपण दुर्लक्ष करतो आणि यामुळं आपल्याला काही गंभीर परिणाम देखील भोगावे लागतात. त्याचबरोबर आपल्यावर वाईट वेळ येण्यापूर्वी काही संकेत आपल्याला मिळत असतात. हे संकेत काही वेळा पक्षी, सरपटणारे प्राणी, कुत्रा यापासून देखील आपल्याला मिळत असतात आणि म्हणूनच हे संकेत ओळखून आपण वेळीच सावध व्हायला हवं. आपल्या घरी सर्व काही नीट सुरू असताना अचानक अशा काही गोष्टी घडू लागतात ज्यामुळं आपल्याला देखील शंका येते की आपल्या घरी काहीतरी होणार आहे. आपल्या घरामध्ये जी आपल्याला पाल सतत देत दिसत असते तर ही पाल आपल्याला काही संकेत देत असते आणि हे संकेत आपण वेळेस समजून घेतले पाहिजेत आणि ज्यामुळं आपल्यावर येणाऱ्या वाईट संकटावर किंवा काळावर आपण काही उपाय काढू शकतो. तर आता आपण जो पहिला संकेत पाहणार आहोत तर ते म्हणजेच एखादं जर तुम्ही महत्त्वाचं काम करायला जात असाल आणि ते महत्त्वाचं काम करून घरी आल्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करतानाच जर तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आजूबाजूला जर पाल जर दिसली तर ही देखील तुमच्यासाठी चिंतेची बाब ठरणार आहे. हा संकेत म्हणजे तुम्ही केलेल्या कामात तुम्हाला खूप अडथळे येणार असून यामुळं तुमच्यावरती खूप संकटे येण्याची देखील शक्यता आहे आणि अशा वेळी तुम्हाला काय करायचे सुचत नाही आणि सर्व मनाविरुद्ध घडत असते. पण हा संकेत समजून घेऊन शक्य तितके नुकसान होण्यापासून स्वतःला वाचवण्याचा देखील तुम्ही प्रयत्न करू शकता. परंतु शेवटी जे आपल्या नशिबात आहे तर तेच होणार आहे.
त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मी मातेचं स्वरूप प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता खूप आवडते आणि इकडं तिकडं लपेटलेले हे कीटक खाऊन ती घर आपलं साफ करत असते. अशा स्थितीत आपल्या घराच्या मंदिराच्या जवळपास जर आपल्याला ही पाल जर दिसत असेल तर समजून जावं की तुमच्यासोबत काहीतरी शुभ घडणार आहे, तुमच्या घरामध्ये एखादं शुभ कार्य होणार आहे किंवा तुम्हाला कोणत्या तरी कामामध्ये यशप्राप्ती मिळणार आहे. त्याचबरोबर पूजेच्या खोलीत आपल्याला पाल दिसणं हे लक्षण आहे की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तुमचं घर हे सुखाने, समाधानाने आणि आनंदाने भरून जाणार आहे. मग ही लक्ष्मी माता कोणत्याही रूपात, स्वरूपात तुमच्या घरामध्ये आगमन करू शकते. त्याचबरोबर तुम्ही जर एखादं नवीन घर, वास्तू जर खरेदी केली असेल किंवा एखादं दुकान खरेदी केलं असेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर जवळपास एखादी जर पाल मेलेली दिसत असेल तर वेळेस सावध व्हावं. याचा अर्थ असा होतो की आपल्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडण्याची शक्यता असते आणि याचा परिणाम आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांवर देखील होतो. त्याचबरोबर आपल्यासमोरच पाल जमिनीवर पडताना दिसणं हे देखील चांगलं मानलं जात नाही. असं जर आपल्याला दिसत असेल की आपल्यासमोरच भिंतीवरून पाल जर खाली जमिनीवर पडत असेल तर आपण जे नवीन घर, वास्तू खरेदी केली असेल किंवा दुकान असेल तर तिथं राहण्यासाठी जाण्यापूर्वी आपल्याला पूजाविधी करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये जी नकारात्मक ऊर्जा पसरलेली असेल तर त्याचा प्रभाव कमी होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये, दुकानामध्ये जर दोन पाली एकमेकांशी भांडताना जर आपल्याला दिसत असतील तर ते देखील अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुमचं घरातील एखाद्या व्यक्तीशी किंवा तुमच्या मित्राशी किंवा पती पत्नीमध्ये भांडण होण्याची शक्यता आहे किंवा आपापसात भांडणं होऊन घरगुती त्रासाचे देखील लक्षणं आहेत. असे दृश्य आपल्यावर दिसल्यावर आपण थोडं शांत व्हावं, शांतपणे वेळ घालवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला स्वप्नामध्ये एखादी पाल पालथी पडलेली किंवा रांगताना जर दिसत असेल तर ते देखील अशुभ मानलं जातं. याचा अर्थ होतो की आपण किंवा आपल्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपल्याला आर्थिक समस्यांना देखील सामोरं जावं लागू शकतं. स्वप्नात पाल तुमच्यावर जर हल्ला करताना जर दिसत असेल, म्हणजेच तुमच्या जवळपास जर येण्याचा प्रयत्न करत असेल तर हे देखील चांगलं मानलं जात नाही. यामुळे देखील भविष्यात तुमच्यावर खूप साऱ्या अडचणी येण्याची हे शक्यता असते. आता आपण आपल्या जर शरीरावरती म्हणजेच अंगावरती जर ही अचानक पाल पडली तर कोणत्या शरीराच्या भागावर ही जर पाल पडली तर आपल्याला शुभ आणि अशुभ संकेत मिळतात याविषयीची माहिती जाणून घेऊया. जर पाल आपल्या अंगावर अचानक शरीराच्या डाव्या बाजू जर पडत असेल तर ही शुभ चिन्ह मानली जातात. शकून शास्त्रानुसार आपल्याला यामुळे पैसा मिळण्याची, धनलाभ होण्याची देखील शक्यता असते. पाल आपल्या गळ्याच्या बाजूला जर पडली असेल तर समजून जा की तुमचे सर्व शत्रू नष्ट होतील, म्हणजेच तुमचे काहीही बिघडवणार नाही, तुमच्या कामामध्ये कोणताही अडथळा येणार नाही, तुमची कामं ही सर्व व्यवस्थितरित्या पूर्ण होतील. त्याचबरोबर पाल जर तुमच्या कपाळाच्या बाजूला किंवा खालच्या ओठाच्या बाजूला, नाभी, मांडी किंवा गुडघा या ठिकाणी जर पडत असेल, जर तुम्ही झोपलेला असाल आणि वरून तुमच्या जर या शरीराच्या भागावरती कोणत्याही ठिकाणी जर ही पाल पडत असेल तर देखील हे अतिशय शुभ मानलं जातं, हा शुभ संकेत मानला जातो. यामुळे देखील आपल्याला संकट, आपल्यावरची सर्व संकट दूर होण्यास मदत होणार आहे. लक्ष्मी मातेचं स्वरूप ही पाल असल्यामुळं आपल्याला धनप्राप्ती होणार आहे, आर्थिक समस्या आपल्या दूर होणार आहेत, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदणार आहे. त्याचबरोबर आपल्या जर दोन्ही भुवयांच्या मध्ये किंवा भुवयावरती जर ही पाल जर पडत असेल तर त्यामुळं आपल्याला धनहानी होऊ शकते, म्हणजेच हा अशुभ संकेत आहे. त्याचबरोबर तुम्ही जर घरामध्ये प्रवेश करत असाल आणि यावेळेलाच जर तुमच्या कानावरती जर पालीचा जर आवाज पडत असेल तर हे देखील एक शुभ संकेत, शुभ चिन्ह मानले जाते. हे आपल्या घराची आर्थिक स्थिती मजबूत करत असते. त्याचबरोबर तुम्ही जर जेवण करत असाल आणि त्याच वेळेला जर तुमच्या समोरून जर एखादी पाल जात असेल किंवा जर पालीचा जर आवाज तुमच्या कानावर जर पडत असेल तर त्यावेळेला तुम्हाला लवकरच शुभ बातमी ऐकायला मिळणार आहे किंवा तुमचं एखाद्या कामामध्ये तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे, असा हा शुभ संकेत असतो. त्याचबरोबर तुम्हाला जर अशी ही लक्ष्मी स्वरूप पाल जर तुमच्या घरामध्ये जर दिसत असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे, म्हणजेच एक काम करायचं आहे. जेव्हा तुम्हाला कधीही घरामध्ये भिंतीवर चढताना जर पाल दिसत असेल तर या पालीवरती तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा पालीवरती टाकायचं आहे आणि त्यावेळेला तुमची जी काही मनामध्ये इच्छा असेल, तुमचं जर एखादं काम पूर्ण होत नसेल तर हे लक्ष्मी स्वरूप, माता लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या पालीला तुम्हाला बोलून दाखवायचे आहे. आपली इच्छा माता लक्ष्मीजवळ म्हणजेच या पालीजवळ व्यक्त करायची आहे. त्यामुळं ती इच्छा आपली लवकर पूर्ण होणार आहे आणि यामुळं माता लक्ष्मीची आपल्यावर नेहमी कृपा राहणार आहे. यामुळं आपल्या घरामध्ये येणारे धनाचे वेगवेगळे योग येऊ शकतात. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकणार आहे. आपल्या घरामध्ये जी काही अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये भिंतीवरती वर चढताना जर पाल आपल्याला दिसत असेल तर त्यावेळेला आपल्याला हा अवश्य उपाय करायचा आहे. काही व्यक्ती या पालीला खूप घाबरतात, विशेषतः महिला. परंतु काही व्यक्ती पालीचा तिरस्कार सुद्धा करत असतात. परंतु आपलं हिंदू धर्मशास्त्र असं सांगतं की या पाली आपल्याला शुभफळ देत असतात. आपल्या भारतात अशी अनेक मंदिरं आहेत की जिथे पालीची पूजा केली जाते आणि त्यापैकी एक मंदिर म्हणजेच स्वामी रंगम रंग स्वामी मंदिर. यामध्ये पालीचे चित्र कोरण्यात आले आहे. असं म्हटलं जातं की या मंदिरातील पालीचे जो कोणी दर्शन घेतो तर त्याला दुप्पट देवदर्शन झाल्याचा लाभ प्राप्त होतो आणि असे हे त्याचबरोबर त्याची सर्व कामं मार्गी लागतात, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
आणि म्हणूनच या पालीला लक्ष्मी स्वरूप देखील मानलं जातं, लक्ष्मी मातेचं रूप मानलं जातं. आणि त्यामुळेच या पालीला आपल्या घरामध्ये जर दिसत असेल तर या पालीला कधीही घराबाहेर काढू नये. आपल्या घरामध्ये जे कीटक असतात तर ते खाण्याचं देखील या काम करत असतात. आपल्याला घरामध्ये स्वच्छता टिकवून ठेवण्याचं देखील या पाली काम करत असतात. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.